प्रिय बंधू आणि भगिनी आणि गणेश भक्तांना मी प्रथम नमन करतो, कारण आपण आमचे श्रोते आहात. आणि म्हणूनच मी आज आपणासमोर अशा एका मंदिर निर्मितीची सत्यकथा कथन करणार आहे. चला तर आज आपण महाराष्ट्रातील अशा एका मंदिराची माहिती पाहणार आहोत. चला मग आज आपण महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार असलेले व समजल्या जाणाऱ्या मंगळवेढा येथील श्री महागणपती मंदिर कसे निर्माण झाले ते पाहणार आहोत. होय, तुमच्या मनात नक्कीच आले असेल की स्वतःचे ज्वारीचे कोठार गरीब जनतेसाठी खुले करणारे असे संत दामाजी पंत यांचेच ते मंगळवेढा. होय, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे. वेळ न घालवता आता लगेच तुमची इच्छा जाणून ही माहिती देण्यास सुरुवात करतो. तर या महागणपती मंदिर मंगळवेढा याविषयी माझ्या परीनं माहिती जाणून मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर या ठिकाणी मंदिराची जी रचना आहे ती रचना अत्यंत विलोभनीय आहे. तर हे मंदिर कोणत्याही प्रकारच्या नियोजित आराखड्याप्रमाणे बांधलेले नाही. या बांधकामात जसजसा नदी मिळत गेला तसतसे या मंदिराचे शिल्पकार श्री मोहनलाल फुलचंद सोमपुरा राहणार मुंजरा, राजस्थान यांनी श्री रिद्धी सिद्धी महागणपतींनी ज्याप्रमाणे बुद्धी दिली त्याप्रमाणे विधिविधानपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीने व वास्तुशास्त्रानुसार राजस्थानमधील मकराना येथील कुंभारी जातीच्या पाषाणात नागरशैली या वास्तुकलेनुसार बांधकाम केले आहे. आणि अशा प्रकारे बांधलेल्या मंदिराचे आयुष्यमान सुमारे जवळजवळ एक वर्ष इतके असते. आहे की नाही अद्भुत? तर सर्वप्रथम आपण मंदिराची संकल्पना कशी आहे हे आपण जाणून घेऊया. एकदा श्री रिद्धी सिद्धी महागणपती यांना आपले आईवडील श्री शंकर पार्वती यांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली. त्यावेळेस त्यांनी 164 गजराज असलेल्या व 90 खांबावर उभारलेल्या रथावर आरूढ होऊन निघाले. हे पाहून इंद्रदेवाने आपलेकडून त्यांची सेवा घडावी म्हणून 102 देवनर्तिकांना या रथसोहळ्यात नृत्य गायनाकरिता सहभागी होण्यास सांगितले. त्याप्रमाणे सर्व देवनर्तिका या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या. हे सर्व पाहून श्री गणपतीचे प्रिय वाहन मूषकराज यांनी आपल्या 106 मूषक सवंगडी यांनासुद्धा आदेश दिला की तुम्ही सर्वांनी या मिरवणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मंगलवाद्य वाजवत गायन करीत या मिरवणुकीमध्ये सामील व्हा. त्याप्रमाणे ते सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सामील झाले. त्याचप्रमाणे मूषकराज यांनी या मिरवणुकीत 12 घोडे, 12 उंट, 4 मोर यांनासुद्धा सामील केले. त्यामुळे या मिरवणुकीला आणखीनच शोभा आली.
ही मिरवणूक शिवपार्वतीच्या महालासमोर आली असता श्री महागणपतीच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर सूर्यमूषक व चंद्रमूषक हे हजर राहून त्यांनी श्री महागणपतीचे स्वागत केले. अशी ही मंदिराची संकल्पना आहे आणि त्याचप्रमाणे शिल्पकाराने या मंदिराचे बांधकाम पूर्ण केले आहे. यानंतर आपण आता या मंदिराची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये पाहू. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री रिद्धी सिद्धी महागणपतीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आतील प्रदक्षिणा मार्गावर असलेल्या 23 ओवाऱ्या म्हणजे छोटी मंदिरे यामध्ये देवी देवतांच्या व सर्व जाती धर्मातील साधुसंतांच्या 55 मूर्ती व श्री रिद्धी सिद्धी महागणपतीची मूर्ती अशा एकूण 56 मूर्तींची प्राणप्रतिष्ठा विक्रम संवत 2080 माघ शुक्ल वसंत पंचमी बुधवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी अभिजित शुभ मुहूर्तावर विधिवत पद्धतीने व वेदशास्त्र संपन्न गुरुजनांकडून झाली आहे. श्री महागणपतीची मूर्ती जयपूर येथील मूर्तिकाराने उच्च जातीच्या अखंड पाषाणात म्हणजेच मार्बलमध्ये रिद्धिसिद्धीसह बनवलेली मूर्ती आहे. या मंदिराचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचे बांधकाम करत असताना शिल्पकाराने सूर्योदय, सूर्यास्त याचे योग्य नियोजन करूनच या मंदिराची रचना केलेली आहे. पश्चिमाभिमुख असल्याने या मंदिरातील श्री रिद्धी सिद्धी महागणपतीच्या मूर्तीवर सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणे मूर्तीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत मूर्तीला सूर्यकिरणाने उजळून टाकतात. त्यावेळेस जणू काही या मंदिरात रोषणाई केली आहे असे दिसते. या मंदिराचे तिसरे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या बाहेरील प्रांगणामध्ये 2 अष्टसिद्धी मंगलदीप स्तंभ व 2 तुळशी वृंदावन आहेत. त्यांची महती अशी आहे की अष्टसिद्धी मंगलदीप स्तंभावर हिंदू धर्मशास्त्रातील अष्ट शुभचिन्हे आहेत. ते पुढील प्रमाणे आहेत बघा. ओम, श्री, स्वास्तिक, शंख, त्रिशूल, कमळ, दीप, मंगल कलश ही सुद्धा कोरलेली आहेत. तसेच तुळशी वृंदावनामध्ये रामतुळस म्हणजेच हिरव्या पानांची तुळस व श्याम तुळस वृंदावन म्हणजेच लाल काळसर रंगाच्या पानांची तुळस आहे. त्यामुळे मंदिराचे वैभव अधिकच खुलून दिसते. यानंतरचे वैशिष्ट्य म्हणजे अष्टसिद्धी मंगल दीपस्तंभ व तुळशी वृंदावनाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य असे आहे की वर्षातील 11 संकष्टीला प्रत्येक संकष्टीला 11 प्रदक्षिणा अष्टसिद्धी मंगल स्तंभ व वृंदावनास घातल्यास त्या भक्तास त्याची इच्छित इच्छा पूर्ण होते, फलप्राप्ती होते असे वर्णन गणेश पुराणात सांगितले आहे. तसे काही भक्तांस अनुभव आलेले आहेत असे सांगितले जाते. आता आपण या मंदिराची निर्मिती कोणी केली तर हे आपण पाहूया.
या मंदिराचे निर्माण सन 1983 ते 2024 या कालखंडात कैलासवासी श्रीमती काशीबाई बाजीराव कोळी व त्यांच्या सोनबाई कैलासवासी श्रीमती पारुबाई भगवान कोळी यांनी सुरू केलेल्या मंदिराच्या बांधकामाची सांगता व शेवट त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र श्री अशोक भगवान कोळी व सौ लता अशोक कोळी व कोळी परिवार तसेच सर्व ज्ञात अज्ञात श्री गणेश भक्तांच्या सहभागातून व सहकार्यातून हे अतिशय सुंदर असे रेखीव मंदिर साकारलेले आहे. हे मंदिर पूर्ण होण्यास जवळजवळ 42 वर्ष लागले. हे बांधकाम करण्यास सर्वच गणेश भक्तांनी सहकार्य केले व या मंदिराचे संपूर्ण बांधकाम संगमरवरी दगडामध्ये बांधलेले आहे. तर गणेश भक्तांनो, जर आपण श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर येथे देवदर्शनासाठी आलास तर अवश्य या श्री महागणपती
रिद्धी सिद्धी मंदिरास
भेट द्या. आपण या ठिकाणी आलास तर नक्कीच आपले मन तृप्त होऊन आपली इच्छा पूर्ण होईल. आपणास एकच विनंती आहे की या मंदिराची महती इतरांना समजावी म्हणून हा व्हिडिओ नक्कीच आपण आपल्या गणेश भक्तांना शेअर करावा. जय श्री महागणपती, जय रिद्धी सिद्धी. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर सर्वांचे धन्यवाद.